लोकसभा निवडणुकीचं आता सर्वत्र वेध लागले आहे. अशातच प्रत्येक पक्षात आता मोठ्या प्रमाणात बैठका चर्चेला सुद्धा सुरुवात झाली आहे. मात्र अमरावती जिल्ह्यात अद्यापही कोणत्याच पक्षाने आपला उमेदवार अद्यापर्यंत जाहीर केला नसल्याने पक्षातील पदाधिकारी वेट अँड वॉचच्या भूमिकेत दिसून येत आहेत. याच पार्श्वभूमीवर भाजपा शहर जिल्हा कार्यकारिणी वतीने आमदार प्रवीण पोटे यांनी अचानक आपल्या कार्यालयामध्ये भाजपा पदाधिकाऱ्यांची सोमवारच्या रात्री जम्बो बैठक बोलावण्यात आली. याच बैठकीत भाजपा शहर जिल्हा अध्यक्ष माजी राज्यमंत्री प्रवीण पोटे यांच्या आधी इतर अनेक मोठ्या पदाधिकाऱ्यांनी लोकसभा निवडणूकबाबत पक्षाची आपली भूमिका स्पष्ट केली. या बैठकीत अब की बार चारशे पार हा मोदीचा संकल्प पूर्ण करण्याकरिता भाजपा प्रदेश अध्यक्षांच्या सूचनेवरून बैठक बोलावण्यात आल्याची माहिती आमदार प्रवीण पोटे यांनी स्पष्ट केली. मात्र याच बैठकीमध्ये मनपाचे एका माजी सभापतीने भाजपाच्या वाटेवर असणाऱ्या एका उमेदवारावर तीव्र नाराजी व्यक्त केल्याचे सूत्रांकडून माहिती समोर आली आहे. तर पक्षश्रेष्ठीने जे आदेश दिले त्या उमेदवारांकरिता आपण काम करणार अशी प्रतिक्रिया आमदार प्रवीण पोटे यांनी आमच्या सिटी न्यूजच्या प्रतिनिधीसोबत बोलताना स्पष्ट केले.
काय सांगाल, लोकसभेच्या पार्श्वभूमीवर भाजपाच्या वतीने आपल्या मार्गदर्शनामध्ये बैठक करण्यात आली आहे, काय या ठिकाणी निर्णय आणि काय आपण आदेश दिलेला आहे?
नाही, आमच्या रोज दुसऱ्या तिसऱ्या दिवशी प्रदेश अध्यक्ष बावनकुळे साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये आमच्या बैठकी चालत असतात. आज प्रामुख्याने आमचे प्रदेश अध्यक्ष यांनी आम्हाला काही गाईडलाईन्स दिल्या की त्यानुसार आज त्या या ठिकाणी आपण मिटिंग घेतलेली आहे. त्यामध्ये निधी संकलनाचा महत्त्वाचा विषय आहे, लाभार्थी संपर्क आहे, विधानसभेमध्ये कमीत कमी आपण एकावन्न टक्क्यापेक्षा वर गेलो पाहिजे, प्रत्येक बूथवरती आपण जाऊन आपलं काम केलं पाहिजे आणि घरोघरी जाऊन साधारणतः स्टिकर लावले पाहिजे आणि या अनुषंगाने एकावन्न टक्क्यापेक्षा जास्त भारतीय जनता पार्टीचा आलेख वर गेला पाहिजे. प्रामुख्याने यासाठी आपण मिटिंग घेतलेली आहे.
या ठिकाणी आपण आता अमरावती जिल्ह्यामध्ये असं सुरू आहे की भाजपाचे तिकीट लोक विद्यमान खासदार नवनीत राणा मिळणार?
नाही, भाजपाचे तिकीट कोणाला जाते हा विषय नाही. अबकी बार मोदी सरकार आणि चारसो पार हा आमचा नारा आहे. त्यानंतर प्रदेशचे अध्यक्ष किंवा आमचे वरचे वरिष्ठ नेते जे आहेत ते ठरवतील कोणाला तिकीट द्यायचं. आम्हाला वरून जे आदेश येतील त्या पद्धतीने आम्हाला काम करायचं आहे. आम्हाला मोदीजींसाठी काम करायचं आहे, आम्ही कुठल्या व्यक्तीसाठी काम करत नाही. हा देशाचा हा विकासनशील देश झाला पाहिजे त्या दृष्टिकोनातून आम्ही काम करतो.
नवनीत राणांना तिकीट मिळाली तर भाजपा काम करेल का?
नाही, तिकीट कोणाला जरी मिळेल तर भारतीय जनता पार्टी सगळे कार्यकर्ते पदाधिकारी काम करतील, कारण ही जनता भारतीय जनता पार्टी जी आहे कार्यकर्त्यांच्या रक्तामधून तयार झालेली पार्टी आहे. त्यानुसार सगळे लोक काम करतात.
नवनीत राणा यांना भाजपाची तिकीट मिळाली तर भाजपा काम करतील का असा प्रश्न सिटी न्यूजच्या प्रतिनिधीने केला असता अनेक भाजपा वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी जर तर ते असे उत्तर दिले. मात्र ठाम नवनीत राणा यांचे काम करू असे बोलण्यास टाळले.
हो, काय सांगा, लोकसभेच्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी आपल्या भाजपाच्या वतीने
बैठक करण्यात आलेली आहे. काय या ठिकाणी निर्णय आणि काय उद्देश होता?
भारतीय जनता पार्टीने आज बूथची काय रचना आहे, तिथे शक्ती केंद्र प्रमुख, बूथ प्रमुख, त्यांच्या खालची तीसची रचना, त्याची काय पोझिशन आहे, सगळा रिव्ह्यू आज घेतला. त्याचबरोबरीने नमो ॲप, सरळ ॲप या संदर्भामध्ये कोणाचं किती ॲप डाउनलोड झालेला आहे याचा रिव्ह्यू घेण्यात आला. तर रेग्युलर आमची दर महिन्याची बैठक असते, ती बैठक झाली.
खासदार नवनीत राणा भाजपाच्या वाटेवर आहेत, त्यांना तिकीट मिळण्याची शक्यता ते सुद्धा म्हणत आहेत. काय म्हणणं आहे आपलं? या बैठकीमधून काय सूर निघाला का की खासदार नवनीत राणा जर भाजपा तिकीट मिळाली तर आपण काम करणार का?
नाही नाही, जर तरच्या प्रश्नाला काही उत्तर देण्याचं कारण नाही. आणि भारतीय जनता पार्टीत त्यांना यायचं आहे का नाही यायचं आहे ते काही मला विचारून ठरणार नाही. भारतीय जनता पार्टीचे आमचे पक्षश्रेष्ठी निर्णय करतील. आम्ही तर सगळेजण पक्षाचे काम करणारे लोक आहोत. कालही करत होतो, आजही करत आहे.
चर्चा तर हवा तर अमरावती जिल्ह्यात तेच आहे की खासदार नवनीत राणा यांना भाजपा तिकीट मिळणार आणि आपण आता सुद्धा बैठक घेतलेली आहे लोकसभेच्या पार्श्वभूमीवर, तरी आता आपला निर्णय झाला नाही. तर
जर तरच्या गोष्टीला काही अर्थ नाही, त्यामुळे त्याच्यावर बोलण्याचं काहीच कारण नाही.
समजा भाजपा तिकीट नवनीत राणांना मिळाली
आमचा मी तेच म्हटलं की समजा याला काय अर्थ आहे?
हे तरी आपलं ओपिनियन जरा.
त्याच्यामुळे ज्यावेळी घोषणा होईल त्यावेळी अजून काहीच झालं नाही, अजून प्रक्रिया नाही, त्याच्यामुळे आतापासूनच आपण तुम्ही पण काय त्याच्या मागे लागले, तुम्ही पक्ष संघटना कुठे कुठे भाजप मजबूत आहे ते बघितलं पाहिजे.
माझा प्रश्न आहे की समजा मिळाली तिकीट,
नाही, मग मी तुम्हाला पुन्हा तेच सांगतो, समजा मिळाली तर आत्याबाईला मिशा असत्या तर कशा दिसल्या असत्या, त्याला काय काय?
या ठिकाणी बैठक झालेली आहे. शहर जिल्हा या वतीने मोठ्या प्रमाणात आपले सुद्धा पदाधिकारी उपस्थित होते. लोकसभेच्या पार्श्वभूमीवर बैठक झालेली आहे. काय या ठिकाणी उद्देश होता आणि काय या ठिकाणी आता आदेश देण्यात आलेले आहे?
पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांची हॅट्रिक पूर्ण करायची आहे. एन डी ए चारशेच्या वर जागा निवडून आल्या पाहिजे. त्यात अमरावती शहर भाजपा कुठेही मागे राहणार नाही. आम्ही बूथ स्तरापर्यंत जे आमचं संघटन उभं केलेलं आहे ते संघटन मजबूतीने रस्त्यावर उतरून आगामी काळात पक्षाच्या प्रचारामध्ये झोकून देऊन मोदीजींना प्रधानमंत्री करण्यासाठी अमरावती शहर भाजपा सज्ज झालेली आहे.
विद्यमान खासदार नवनीत राणा सुद्धा भाजपाच्या वाटेवर आहेत, ते सुद्धा भाजपच्या तिकीट लढणार अशी चर्चा आहे. काय आपण काम करणार का समजा तिकीट त्यांना मिळाली तर?
उमेदवारी देण्याचा निर्णय पक्षश्रेष्ठी घेत असतात, त्याच्यामुळे पक्षश्रेष्ठी ठरवतील. कोणी इथे जे दावे करतात की रोज आम्हाला यांचे फोन येतात, त्यांचे फोन येतात, त्याच्यावर विश्वास ठेवण्यात काही अर्थ नाही आहे. पक्ष ठरवेल, पक्ष जेव्हा ठरवेल पक्ष आम्हाला सांगेल की हे उमेदवार आहेत, त्या उमेदवाराचं आम्ही काम करू.
माझा थेट प्रश्न आहे, समजा मिळाली तर आपण काम करणार का भाजपा इथलं?
जर त्याचं उत्तर देण्याचं कारण नाही. पक्षश्रेष्ठींना भाजप भाजपच्या कार्यकर्त्याची भावना माहिती आहे, ते त्याचा आदर करतील, योग्य निर्णय होईल.
पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या भावनेला पक्षश्रेष्ठी निश्चित न्याय देतील आणि मोदीजी, अमितजी, नड्डाजी, फडणवीसजी हे जो निर्णय घेतील तो निर्णय पक्षाच्या कार्यकर्त्यांना मान्य आहे.
याच बैठकीमध्ये सिद्धार्थ वानखडे यांना विचारले असता त्यांनी तिकीट मिळणारच नाही, फक्त भाजपा पदाधिकाऱ्यांनाच मिळाली पाहिजे, काहींची नावे भाजपा श्रेष्ठीकडे पाठवल्याची माहिती वानखडे यांनी स्पष्ट केली.
हो, काय सांगाल, काय निर्णय झालेला आहे, काय आदेश झालेला आहे, काय चर्चा झालेली आहे या बैठकीमध्ये?
या बैठकीमध्ये जे प्रदेशचे काही नियम आलेले आहेत आणि प्रदेशच्या काही सूचना आहेत आमच्या शहर जिल्हा अध्यक्षांना, त्या कार्यकर्त्यांना त्यांनी सांगितले. जवळपास चार प्रकारचे ज्या सूचना होत्या त्याच्यावर चर्चा झालेली आहे आणि कार्यकर्त्यांना लोकसभेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून कामाला लावण्याचे अध्यक्षांनी आदेश दिले.
लोकसभेची भाजपाच्या वतीने तिकीट खासदार नवनीत राणा मिळणार अशी सुद्धा चर्चा अमरावती जिल्ह्यात दिसून येत आहे. भाजपाची तिकीट नवनीत राणांना मिळाली तर येथील भाजपा पदाधिकारी काम करतील का?
ते तुम्हीच सांगताय मला, मग आम्हाला तर अजून पक्षाला काही माहिती नाही आहे.
समजा मिळाली तर?
आणि जर तरला उत्तर नसते ना, मिळाली तर नाही मिळाली तर हे नंतरचे प्रश्न आहेत सगळे. आणि का लक्षात, पक्षाचे जे आदेश असतात, पक्षश्रेष्ठीचे आदेश असतात, तो भाजपाचा कार्यकर्ता पार पाडतो. त्याच्यामुळे त्याच्यावर मिळाली काय नाही मिळाली काय, आम्ही म्हणतो मिळतच नाही, पक्षाच्या कार्यकर्त्यालाच मिळणार आहे. त्यामुळे पक्षाच्या कार्यकर्त्यांची तशी मागणी आहे आणि तशा प्रकारचं कार्य केलं जाईल.
पक्षाचा कार्यकर्ता कोण?
पक्षाचे बरेच कार्यकर्ते आहेत आणि पक्षाचा कार्यकर्ता कोण द्यायचा हे वरिष्ठ नेते ठरवतात.
काय ठरलं असं आपल्या आता एवढ्या मोठ्या बैठकीमधलं?
इच्छा सगळ्यांची असते, माझी इच्छा आहे, अजूनही काही एक दोन नावं आहे त्यांची इच्छा आहे.
वरिष्ठाकडे नाव गेलेत का
वरिष्ठांकडे नाव गेलेले आहेत आमचे.
इथून?
आमच्या जो काही पद्धती आहे, जे सर्वेक्षण आहे त्यातून नावं गेलेले आहेत. ते पार्टीचे वरिष्ठ नेते ठरवतील, आमचे जिल्हाध्यक्ष ठरवतील. त्यामुळे त्यांनी ठरवलेला तो उमेदवार असेल त्याच्यासाठी सगळेजण काम करतील.
याच बैठकीत संभाव्य एका उमेदवारांचे काम करू नका, जर केले तर पुन्हा दिसू नका असा दम एका नेत्याने दिल्याची माहिती सूत्रांकडून समोर आली आहे. त्यामुळे भाजपा शहर जिल्हा कार्यकारिणी वतीने आयोजित केलेली बैठक कोण्या उमेदवाराविरोधात तर नसावी ना, असा प्रश्न आणि चर्चा सुद्धा आता उपस्थितांमध्ये होताना दिसून येत आहे.